शेतकरी मित्रांनो, हळद चंद्राई आज आपण इथं बघत आहात. हळद चंद्राई आपल्या इथं दोन एकर क्षेत्र आहे आणि या दोन एकर क्षेत्रामध्ये आपण इथं वीस क्विंटल इथं लागवड केलेली आहे. साडेचार फुटाचे बेड आहेत. बेडच्या मध्ये ड्रीपची लाईन आणि दोन्ही साईडला दोन ड्रीपच्या लाईनच्या बाजूला सहा सहा इंचावर आणि दोन ओळीतलं अंतर एक फूट आणि चार चार इंचावर एक एक शेंग हळदीची आपण इथं टोकन पद्धतीने लावली आहे. त्याच्यानंतर आज साधारणतः जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजे पंधरा मार्च म्हणजे आज साधारणतः साडेआठ महिने झाले आहेत. आणि साडेआठ महिन्यामध्ये इथं परिपूर्ण पाला वाळलेला आहे. फक्त इथं जे आहे हिरवं हे गवत आहे, पाला पूर्ण वाळलेला आहे. आणि हा पूर्ण पाला वाळल्यामुळं आपण हा पाला एकतर बुडापासून छाटून घेऊ शकतो. जसा हा बुंदा आहे या बुंद्यापासून आपण कापून घेऊ शकतो अशा प्रकारे, अशा प्रकारे. आणि ही जी सरी आहे या सरीमध्ये आपण तो गाडू शकतो. कारण ज्यावेळेस आपण ही हळद काढतो खोदून त्यावेळेस हा जो इथला कंद असतो तो पूर्ण या बाजूला याच्यावर पडून जातो. नंतर त्याचा शेंगा तोडून आणि जेठा तोडून बाजूला ठेवायचा, माती बाजूला करायची आणि पोत्यामध्ये वेगवेगळं भरून टाकायचं. अशा प्रकारे इथं नियोजन आपण करू शकतो. परंतु आज आपण इथं जे बघत आहात तर हा परिपूर्ण पाला वाळलेला आहे. तर काही शेतकरी हा पाला जमीन भाजण्यासाठी वापर करतात. आता जमीन भाजायचं म्हणजे काय, तर हा पाला पूर्ण उसाचा पाला जसा आपण जाळून टाकतो, फुकून देतो, तर त्याप्रमाणे याचा पाला जरी आपण जाळला तर त्यापासूनसुद्धा आपल्याला एक चांगला घटक मिळू शकतो आणि आपल्या शेतीला गरम करता येते. आणि हळदीच्या पाल्याने गरम करणे यात थोडी म्हणजे एक वेगळं मायक्रोन्यूट्रन्स भेटते, जेणेकरून आपली जमीन ही रोगमुक्त होते. कारण बरेच जणं जखमावरसुद्धा हळद लावतात. हळदीच्या पाल्याने गरम करून आपल्याला एखाद्या विटीला बांधतात आणि त्याच्यावर एक सुती फडकं बांधतात आणि ते ताव्यावर गरम करून जिथं आपल्याला आतमधून म्हणजे नसा वगैरे सुजल्या असेल तर अशाच ठिकाणी ते तिथं गरम लावतात, जेणेकरून त्यातली जी नस आहे ही सुजली असेल तर सूज उतरणे, अशा प्रकारे काम इथं करतात. परंतु हळदीचा पाला जर आपण जाळला आणि त्याची जी राख आहे हे सर्व शेतामध्ये किंवा पिकाच्या बुडाला जरी टाकली तर तिथलं पीक हे जोमदार येते. आणि तोच पाला जर आपण एखाद्या झाडाखाली नेऊन जर आपण ढीग लावला, त्याच्यावर सुती पोते टाकले आणि पाणी मारलं आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर नंतर शेण वगैरे फेकून जर आपण पुन्हा सुती पोत्याने झाकून ठेवलं तर त्याचं एक सेंद्रिय खत तयार होते. आणि ते खत जरी आपण इथं टाकलं कुठल्याही पिकाला तरीही भरपूर अन्नद्रव्य मिळतात, पीक जोमदार, तजेलदार, भरपूर उत्पादनक्षम बनते. अशा प्रकारे इथं वेगवेगळे खतं या पाल्यापासून तयार होतात. तर आता हा पाला परिपूर्ण वाळलेला आहे. या पाल्याला आपण जाळूही शकतो किंवा सेंद्रिय खतसुद्धा बनवू शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. तर इथं अशा प्रकारे पाला कापणी झाल्यानंतर हळद खोदाय सुरुवात होणार आहे. तर या गोष्टीला साधारणतः आपण पाच सहा दिवस लागू शकतात किंवा एक एप्रिलपासून सुरुवात करू शकतो आपण. हळद चंद्राई मागच्या वर्षी भरगच्च उतारा दिलेला आहे. साधारणतः आपल्याला दुसऱ्याच्या शेतामध्ये अडीच एकर क्षेत्र होतं, त्यात एकशे तेहतीस क्विंटल आणि जे दोन एकर दहा गुंठे होतं त्यात पण एकशे तेरा क्विंटल अशा प्रकारे उत्पादन झालेलं होतं वाळलेल्या हळ हळदीचे. तर ही हळद चंद्राई मागच्या वर्षी भाव पण साडेसतरा, साडे एकोणीस, साडेपंधरा आणि साडेचौदा अशा प्रकारे चार टप्प्यात विकली होती आपण. कमी जास्त कमी जास्त भाव भेटलेले आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे उत्पादन झाल्यानंतर आपल्याला यावर्षी किती उत्पादन होईल हे आपण सुरुवातीला आपण एक एप्रिलपासून बघू शकतो.